त्यामुळे लोकांना तो सिनेमा खूप आवडला.
हां, मी पुढचा त्याच प्रश्नाकडे येणार होतो. एकीकडे आपण थोडंसं मागे जाताना कदाचित त्याला रेट्रो जी काय आजकालची भाषा आहे त्या पद्धतीचा चित्रपट बनवताना तो कृष्णधवल बनवला, त्या काळची सगळी वातावरण उभं केलं आणि अशी कलाकृती निर्माण केल्यानंतर ते आजच्या पिढीला रुचलं का?
हो, खूप आवडत होतं लोकांना.
हां, हां.
परंतु आता जो ट्रेंड सध्या चालू आहे की मराठी सिनेमा एखादा 2 आठवडे चालतात आणि त्यानंतर तो चित्रपटातून काढला जातो.
हं, हं.
मराठी चित्रपट माउथ पब्लिसिटीवर जास्ती चालतो किंवा न्यूजपेपरच्या पब्लिसिटीवर जास्ती चालतो.
हं, हं. बरोबर.
परंतु आजकाल वृत्तपत्रामध्ये त्याची फारशी मराठी चित्रपटांची पब्लिसिटी होत नाही.
हं.
एखादे चित्रपट की ज्यांच्यामागे राजकारण्यांचा हात असतो ते जरा खूप जोरात चालतात किंवा त्यांना प्रेक्षक वर्ग जास्ती असो असं मी म्हणेन.
हं, हं, हं.
आणि हा विषय असा होता की पेरेंट्सना वाटत होतं की आपल्या मुलांनी हा चित्रपट बघावा, पण आता नाही, सॅटर्डे संडे किंवा पुढच्या आठवड्यात बघूया, या बार्गेनमध्ये चित्रपट थिएटरमधून गेलेला असतो.
हो. थोडंसं आता.